नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपा मीराला म्हणत असते, काय गं डबल पण होती, तुला ऐकू नाही आलं का? देविकाने काय सांगितलं तुला? जा पटकन ज्यूस घेऊन ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा, बहुतेक तुलाच ऐकायला कमी झालं. धूमकेतू काय म्हणाली, तिला ज्यूस बनवता येत नाही, त्यामुळे तुझी बबडी काय हा नाश्ता खाणार नाही, त्यामुळे तुला तस तसं पाहायला गेलं तर मग तुला तिच्यासाठी ज्यूस बनवावंच लागेल. जा निरूपा, जा पटकन ज्यूस बनवून आण तुझ्या बबडीला, नाहीतर उपाशी राहील ती आ. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही आई, मी माझ्या हाताने बनवते. चल पंकज, आपण दोघे मस्त ए बी सी ज्यूस बनवून घेऊन येऊया. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो देविका, जा मस्त असा ज्यूस बनवून घेऊन ये. कसं आहे, या फुलवालीला काही ज्यूस बनवता येणार आहे का? तुझ्या हाताने चांगला बनव. असे म्हणून पंकज आणि निरूपा खूपच खुश होतात, कारण आज देविका तिच्या हाताने ज्यूस बनवणार असते. आता देविका आणि पंकज किचनमध्ये ज्यूस बनवू लागतात. तेव्हा लगेच आता निरूपा इथे नाश्त्याकडे बघत कधी एकदाचा नाश्ता खाईल असं झालेलं असतं तिला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, त्यांचं ज्यूस होईपर्यंत अशीच टेबलवरती बसून राहणार आहे का? तोपर्यंत थोडीशी भजी खा की. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही बाप, नाही, असलं खाणं ती खात नाही. तेव्हा निरूपा आता मुद्दामहून देविकासमोर म्हणू लागते, नाही नाही नको, माझं पोट बिघडेल ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग मी मगाशीच म्हटलं होतं की नाही, आधी ॲसिडिटी होईल, मग डोकं दुखल, मग पोट दुखल आणि मग लागेल हगवण. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, शी काय माणूस आहे हा, किती बोलतो जेवणाच्या टेबलावरती आणि काय काय, ए तू जरा गप्प बैस रे. आता मात्र सत्य हसू लागतो. त्याच वेळेस आता इथे पंकज आणि देविकाने दोघांनी मिळून ए बी सी ज्यूस बनवलेला असतो. आता ज्यूस बनवून होताच तीन ग्लास भरून देविका इथे टेबलवरती घेऊन येते. आता मात्र सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, एवढ्या लवकर ए बी सी ज्यूस झाला पण. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, काय भारी दिसायलाय ना ज्यूस, असा ज्यूस मी पहिल्यांदा बघते बरं का. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मग पिऊन टाक पिऊन टाक, तुझा नाश्ता करून टाक तू. आता मात्र लगेच पंकज, निरूपा आणि देविका तिघेही ज्यूस प्यायला सुरुवात करतात. तेव्हा लगेच निरूपा आता खूपच आनंदाने ज्यूस प्यायला सुरुवात करते, पण मात्र एक घोट पिताच तिला तो घोट कसाबसा प्यावा लागतो. तो ज्यूस खूपच खराब झालेला असतो, त्याला कसलीही चव नसते. पण मात्र तिला सगळ्यांसमोर आता खोटं बोलावं लागतं. तेव्हा ती म्हणू लागते, वा वा देविका, खूपच भारी आहे ज्यूस. त्याच वेळेस इकडे पंकजला तर धक्काच बसतो, असा ज्यूस कसा पिणार आहे माणूस. आता हे मात्र सत्याच्या लक्षात आलेलं असतं की दोघांनाही ज्यूस आवडलेलं नाही, पण बळच पितायत. आता मात्र देविका पंकजला विचारू लागते, पंकज कसं झालंय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, एकदम भारी, खरंच खूप भारी झालंय. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे निरूपा, मग तू थांबलीस का? पटकन सगळा संपून टाक, अजून असेल ना.
हा ग्लास मारला की पुन्हा दुसरा घे, म्हणजे कसं एकदम भारी वाटेल तुला ए बी सी ज्यूस पिऊन. आता मात्र निरूपा म्हणू लागते, काय अजून? नाही नाही नको नको. तेव्हा सत्य म्हणू लागतो, गे बबडे अजून केला असेल ना का तीन ग्लासच केला एवढा? आता मात्र देविका रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा लगेच आता पंकज निरूपाला खुणावू लागतो आणि आपल्यासमोर एवढा भारी नाश्ता ठेवलाय पण तरीही आपण खाऊ शकत नाही याचं मात्र त्या दोघांना खूपच वाईट वाटतं. दोघांच्याही तोंडाला पाणी सुटलेलं असतं. ते सारखे भजीकडं, पाव, जी चटणी ठेवलेली असते त्याकडे बघत असतात. ते मात्र सत्याच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा पी की, तुझा ज्यूस भारी असेल ना, मग पिऊन टाक पिऊन टाक. बाप तुला काही हवंय का, भजी घ्यायची का तुला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही मला नकोय, माझं झालंय आता. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू तुला नाश्ता करायचा आहे का? तेव्हा मीरा नाही म्हणते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग धूमकेतू एक काम कर, तू ही समधी भजी ना एका डब्यात भर आणि माझ्याकडे दे बरं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय कशासाठी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू तुला सांगतो आता ही भजी कोणी खाणार नाही आणि तशी घरी ठेवलं तर हे दोघं नंतर तुटून पडतील गुपचूप, त्यामुळे नाही नाही नको, ही भजी ना मी माझ्या मित्रांना घेऊन जातो आणि मग ते खातील मस्तपैकी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे ठीक आहे, तुला घेऊन जायचं ना जा घेऊन. आता मीरा लगेच ते सगळे भजे त्या डब्यात भरते आणि सत्याकडे देते. आता मात्र सत्या त्या डब्याचा वास घेत असतो. हे बघून मात्र इथे पंकज आणि निरूपाचा खूपच जळफळाट होतो. आता दोघांनाही खूप भूक लागलेली असतानाही समोर नाश्ता असूनही ते करू शकत नसतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बरं चल धूमकेतू बाय बाय असे म्हणून आता ते उरलेले पावही सत्या आपल्या डब्याबरोबर मित्रांना घेऊन जातो. आता मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला मीही जातो, मलाही निघायचे. आता मात्र लगेच इथे मीरा किचनमध्ये काम आवरत असते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई ह्या सत्या आणि मीराचं खूपच जमतं का हो? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही असलं काय बी नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, अहो आई पण तो किती बाजू घेतो त्या मीराची, प्रत्येक गोष्टीत तो मीराची बाजू घेऊनच बोलतो, त्यावरनं असं वाटतं की दोघांचं खूपच पटतंय. तेव्हा निरूपा लगेच मुद्दामहून मीराला ऐकू येईल असं जोरात म्हणू लागते, नाही नाही तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, तो पनोती कसा आहे माहिती आहे का, असा पटकन झाडावरती चढवेल आणि एखाद दिवशी कधी खाली आपटवेल ना ते कळणारच नाही. त्या दोघांचा संसार काय टिकणार आहे का, होणारच नाही आहे संसार, त्यामुळे त्या दोघांकडे तू लक्ष देऊ नको बरं, जा पटकन आवरून ये, आपल्याला देवळात जाईल की नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो पर चला पटकन आपल्याला जायचं आहे देवळात असे म्हणून आता सर्वजण देवळात निघालेले असतात. आता मात्र इथे पार्किंगला खाली सत्या गाडी आपली पुसत असतो. त्याच वेळेस आता निरूपा आणि बबड्या आणि त्याची बायको देविका तिघेही देवळात निघालेले असतात. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अरे ॲसिडिटी फॅमिली कुठे निघालात? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण ती तुला काय करायचं आहे, आम्ही देवळात चाललो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मग एक काम करा, माझ्या गाडीत बसा, मी सोडतो तुम्हाला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय, नाही नाही नको नको, आधी गाडीत बसवशील सोडशील आणि तिथे गेल्यानंतर म्हणशील की माझ्या गाडीची ए सीची हवा खाल्ली, मला भाडं हवं आहे ते पण डबल बरं का, त्यापेक्षा आम्ही रिक्षेने जातो. आता मात्र लगेच निरूपा, पंकज आणि देविका तिथनं निघून जातात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं चला मलाही जायचं आहे आता, पेन्शनचं काय झालं आहे ते बघावं लागेल ऑफिसला जाऊन, त्यामुळे मी पण निघतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप मी सोडतो की तुला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे नाही रे, ऑफिस किती लांब आहे आणि माझाही जरा फेरफटका होईल, मी जरा पायी जातो ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे बाप तू पायी जा, पण नीट रस्त्याने खड्डे वगैरे बघत जा बरं का. तेव्हा सुधाकर भाऊ हो म्हणू लागतात आणि तेही तिथनं निघालेले असतात. आता मात्र सत्य आपली गाडी पुसत असतो, त्याला आपल्या गाडीकडे बघून खूपच आनंद झालेला असतो, तो हसत असतो. त्याच वेळेस मीरा येते. आता मात्र सत्याला असं एकटं हसताना बघून मीरालाही खूपच भारी वाटतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, तुमचा हा आनंद असाच कायम तुमच्या चेहऱ्यावरती असू दे. त्याच वेळेस सत्याचं लक्ष जातं, मीरा एकटक सत्याकडे बघत असते आणि हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू इकडे काय करायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुमचं पाकिट राहिलं होतं ना घरी, ते देण्यासाठी आले होते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच thank you हा धूमकेतू, बाय बाय असे म्हणून तो निघालेला असताना लगेच सुजित कुमारची दोन माणसं तिथे आलेली असते. आता मात्र सुजित कुमारची माणसं आलेली बघताच मीराला खूपच भीती वाटते. तेव्हा लगेच ती माणसं सत्याला म्हणू लागतात, तुझी गाडी जप्त करण्यासाठी आलोय आम्ही, सुजित कुमारने तुझी गाडी ऑफिसला घेऊन यायला सांगितली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय तुझा सुजित कुमार डोक्यावर पडलाय का? माझी गाडी नेण्याचं कारणच काय? तेव्हा लगेच त्याची माणसं म्हणू लागतात, हप्ता भरला नाही अजून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय, अरे हप्ता ठरलाय कधी, अजून त्याला महिना पण झाला नाही आणि तुम्ही कुठला हप्ता न्यायला आलेत? तेव्हा ते माणसं म्हणू लागतात, ते आम्हाला काय ठावं नाही, आम्हाला बॉसनी गाडी जप्त करायला सांगितली, आम्ही ती घेऊन जाणार आहोत. त्याच वेळेस आता सत्याच्या गाडीला तो माणूस हात लावणार, तेव्हा सत्या लगेच त्याला बाजूला करतो आणि म्हणू लागतो, ए तुला सांगून ठेवतं, गाडीला हात लावायचा नाही आणि जसं ठरलंय त्याप्रमाणे मी हप्ते भरणार आहे, अजून हप्त्याची वेळ आलेली नाही, हे तुझ्या बॉसला जाऊन सांग. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, आम्ही असलं कुणाचंही काय बी सांगत नाही, आम्ही फक्त बॉसचं ऐकू आणि आणि त्यांनी जे सांगितलं ना तेच करतो, त्यामुळे बॉसने आम्हाला जे सांगितलं ते आम्ही करणारच. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, अरे बॉसचा बोलका बावला, मी जे सांगतोय ते तुझ्या डोसक्यात घुसत नाही का? थांब मीच बोलतो तुझ्या बॉसबरोबर, लाव तुझ्या सुजित कुमारला फोन लाव बरं. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही सुजित कुमार फोनवर बोलू शकत नाही, कारण बॉस आत्ता पूजा करतायत ना मंदिरात, त्यामुळे ते कुणाचाही फोन घेणार नाही. तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तुझा बॉस पूजा करतो की काय देवळात, मग ठीक आहे, मी पण असल्या चेल्या मेल्यांशी असं काही बोलत नाही, मी डायरेक्ट येऊन त्यालाच भेटतो देवळात.
आता मात्र लगेच ते माणसं तिथनं निघून जातात. आता सत्याही देवळात निघालेला असतो, तो आपल्या गाडीत बसतो. त्याच वेळेस पटकन आता मीरा गाडीत बसते आणि म्हणू लागते, चला तुम्हाला देवळात जायचे ना, मला पण तिथपर्यंत सोडा ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, तुला मी नंतर कधीतरी नेईल, आता नको येऊ तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला माहिती आहे तुम्ही मला का घेऊन जात नाही आहे, पण मला खूप भीती वाटते, तिथे जाऊन तो सुजित कुमार काही उलटसुलट बोलला तर तुमचा राग नागाने डोक्यावर जाईल आणि रागाच्या भरात तुम्ही काय करून बसाल सांगता येत नाही, त्यामुळे मला तुमच्याबरोबर यावंच लागेल, असे ती मनाशीच म्हणत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ माझं ऐक, तू घरीच थांब, आपण नंतर देवळात जाऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मला देवळात यायचे म्हणजे यायचे, मी आता तुमचं काही ऐकणार नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे बाई चल, बाई माणसाने कधी एका फटक्यात ऐकाय असं झालंय का, ऐकतच नाही आहे या बायका, त्यामुळे चला आता जाऊया, असे म्हणून सत्य आणि मीराही इकडे देवळात निघालेले असतात. तर इथे पंकज, देविका, निरूपा आणि पार्वती तिघेही इकडे देवळात आलेले असतात. आता मात्र निरूपा पार्वतीला म्हणू लागते, बरं झालं या दुसऱ्या मंदिरात आणलंय तू, तिकडच्या त्या दत्त मंदिरात गेलो असतो ना, तिथे त्या फुलवालीच्या घरच्यांचं दुकान आहे, त्यांचं दुकान बघितलं ना की मला खूप राग येतो. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अगं पण त्यांना खूप मान आहे तिकडे, त्या मीराच्या घरच्यांची आणि मीराची वाहवा चालू असते त्या मंदिरात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पारू आजकाल त्या पनोतीचा विषय काढला की तुला तिचा खूपच पुळका येतो गं, खूपच गुणी वाटते तुला ती. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, ए तिचं जाऊ दे, पण तुला ही सून माझ्यामुळे भेटली की नाही, मग त्याचं काहीतरी कौतुक कर की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो फक्त तुझ्यामुळे मला देविका भेटली आज, माझी आवडती सून. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, देविका पंकज तुम्ही थाळी घ्या, तोपर्यंत आम्ही पुढे जातो. आता लगेच इथे निरूपा आणि पारू दोघीजणी पुढे निघालेले असतात. तर इथे सुजित कुमार मंदिरात हवन करत असतो. आता मात्र त्याच वेळेस तिथे एक माणूस हप्ता घेऊन आलेला असतो, त्याच्याकडे काही पैसे कमी असतात. तेव्हा लगेच ते माणसं म्हणू लागतात, हे बघ बॉस अजून पूजा करतायत, तोपर्यंत तुला इथेच उठाबशा काढत थांबावं लागेल, कारण तू पैसे कमी आणलेत. आता मात्र निरूपा आणि पार्वती पुढे जाऊन दर्शन घेत असतानाच लगेच गुरुजी इथे सुजित कुमारला म्हणू लागतात, चला आता तुम्ही देवाचं दर्शन घ्या बरं, पूजा समाप्त झाली. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, ओ ताई जरा बाजूला व्हा ना, देवाचं दर्शन घ्यायचंय मला. त्याच वेळेस आता मीरा आणि सत्यजितही तिथेच मंदिरात आलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा आणि पार्वती पाठीमागे वळून बघतात तर सुजित कुमार असतो. आता मात्र सुजित कुमार त्या दोघींकडे बघू लागतो. निरूपा लगेच पार्वतीचा हात पकडते आणि धावतच बाहेर निघते. सुजित कुमारही त्या दोघींचा पाठलाग करू लागतो. तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं निरू काय झालंय, का पळतेस तू, असं चोरासारखं पळून काय होणार आहे? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं तो फायनान्सर बघ ना, ज्याच्याकडे मी घर गहाण ठेवलंय तो होता तिथे, तो आपला पाठलाग करतोय ग, चल पटकन हप्ता मागेल तो आता. तेव्हा लगेच आता निरूपा आणि पारू एका फुलाच्या दुकानाच्या आड लपून बसतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊही मंदिरात आलेले असतात. आता मात्र पार्वतीचं लक्ष जातं तेव्हा ती निरूपाला म्हणू लागते, अगं बघ ना, सुधाकर भाऊजी पण इकडे आलेत, आता जर त्यांच्यासमोर या सुजित कुमारने काही राडा केला तर? नाही नाही, नग नग. तेव्हा लगेच निरूपा आता साडीने म्हणजे आपल्या पदराने आपला चेहरा पूर्णपणे झाकून घेते. त्याच वेळेस समोरून सुजित कुमार येतो आणि लगेच इथे निरूपाला भुवा करतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, कसं पकडलं, भारी आयडिया होती की नाही माझी, मग पळताय का तुम्ही, हप्ता काढा चला पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तसं काय आहे ना, देवळात सगळे आलेत आमच्या घरचे आणि त्यांच्यासमोर हे सगळं सत्य फुटलं असतं ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, म्हणजे कुठलं सत्य? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी घर गहाण ठेवलं हे घरात कुणाला बी माहीत नाही आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, काय खोटं बोलून घर गहाण ठेवलं आहे? नाही नाही, आत्ताच्या आत्ता सगळ्या घरच्यांना सांग आणि उद्या सगळ्या घरच्यांना माझ्या ऑफिसला घेऊन ये, मला सगळ्यांच्या सह्या हव्यात बरं का. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही, तुमच्यासमोर हात जोडते हो, असं करू नका. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, बरं ते ठीक आहे, हप्ता कधी देणार आहे, पटकन हप्ता लागतोय मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मी हप्ता भरेल ना, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मला वेळेत हप्ता हवा आहे, नाहीतर मी काय करेल सांगता येणार नाही हं. आणि तसं बी तुझ्या घरच्यांना सांगून टाक. त्याच वेळेस आता निरूपाचे लक्ष जातं, सत्याही मंदिरात आलेला असतो, आता त्याच्याबरोबर मीराही असते. आता मात्र निरूपा खूपच घाबरते आणि मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आजचा दिवस तर खूपच कठीण दिसतोय, ही पनोती आणि डबल पनोती पण इकडे आली, त्यांना जर समजलं मी घर गहाण ठेवलं तर अरे बापरे, नाही नाही, काय होईल याचा विचार करून ती खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस इथे मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि त्याला थांबवते आणि म्हणू लागते, हे बघा, जे काही म्हणायचे ते शांततेने म्हणा, घाबरू नको धुमकेतू, असे सत्य मीराला म्हणू लागतो. तर आता इथे सुजित कुमार आणि निरूपा तिथे बोलत असलेलं सत्याचं लक्ष जातं. तेव्हा लगेच सत्यजित आता पटकन इकडे सुजित कुमारकडे येतो, पण मात्र त्या फुलाच्या आडुंगी त्याला काही निरूपा दिसत नसते, कारण तिने आपला चेहरा पदराने झाकलेला असतो. तेव्हा सत्य येतो आणि म्हणू लागतो, ए सुजित कुमार, तू काय आमची वाट लावायची ठरवली का? डोसक्यावर पडलाय का तू? तुझी माणसं का पाठवली होती आमच्या घरला? आता मात्र निरूपा म्हणू लागते, काय म्हणजे याने माणसं पाठवली होती काय हप्ता घ्यायला? अरे बापरे, या पनोतीला काही समजलं की काय? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, मला तुझ्या ऑफिसमध्ये बघू दे, काय काय टिप्पण झालंय ते बघू दे, आणि या सगळ्याच्या पाठीमागे कोण आहे हे जर समोर आलं ना मग बघतो त्याच्याकडे, त्याला सोडणार नाही. आता मात्र निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे या पनोतीला समजलं की काय मी हे घर गहाण ठेवलंय. आता निरूपा मात्र खूपच घाबरलेली असते. तर इकडे पंकज आणि देविका लगेच निरूपाला आवाज देऊ लागतात. तेव्हा पार्वती बाजूला जाते आणि पंकज आणि देविकाला म्हणू लागते, ते नीरू ना प्रदक्षिणा घालते, तोपर्यंत ना तुम्ही देवळात जाऊन दर्शन घ्या, आम्ही येतोच लगेच. आता मात्र इथे निरूपा खूपच घाबरून जाते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्य आणि मीरा घरी आलेले असतात. आता मात्र सत्य म्हणू लागतो, हा सुजित कुमार ना जरा जास्त चाळे करायला लागला. माझी गाडी तिकडे पोलीस स्टेशनमध्ये गेली म्हणून मला ही गाडी वापरावी लागते, नाहीतर ही गाडी मी आणलीच नसते. पण ती गाडी माझी पोलीस स्टेशनला कुणामुळे गेली हे जर माझ्यासमोर आलं ना त्याला मी सोडणार नाही. त्याच वेळेस सत्याच्या लक्षात येतं की मी सुजित कुमारकडे जाणार आहे म्हणून धूमकेतू माझ्याबरोबर देवळात आली होती, पण ती देवळात दर्शनासाठी आलीच नव्हती. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू तू खरंच देवळात दर्शनासाठी आली होती की दुसरंच काहीतरी आहे? आता मात्र मीरा गप्प बसलेली असते. त्यामुळे सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच सांग, तुला माहिती आहे का माझ्या गाडीच्या बाबतीत जे घडलं ते कोणी घडून आणलं? आता मात्र मीरा खूपच घाबरून जाते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.